नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांच्या विजयासाठी प्रचार निर्धार. दोनशे शहाऐंशी मतदारसंघातील प्रत्येक गल्लीबोळात जाऊन मतदारांना जागृत करण्याचे काम खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते सुहास भैया बाबर यांचा प्रचार जोरात चालू असून डॉक्टर शीतल बाबर यांनी प्रत्येक महिलेला भेटून धनुष्यबाणाला मतदान करण्यास सांगितले. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे अनिल म बाबर यांनी प्रत्येक उंबरठ्याला भेट देऊन मतदार बांधवांना सुहास बाबर यांचे चुनावचिन्ह धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे मतदार बंधू भगिनींना आवाहन केले. IndiaNews twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.